हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलचे खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. आज आम्हाला जायचं आहे गावी. गावी म्हणजे पुण्याला, मुंबईवरून. तर त्यासाठी सगळी तयारी वगैरे झाली, आवरलं आहे. चला आईबरोबर जायचं आहे. आई न्यायला आली तर तिकडं जायचं आहे पुण्याला. चला मग, झाली तयारी, भरल्या बॅगी. चला सयू बाळा उरक ना मग तू हे पटकन तयार व्हा. ठीक आहे, पडत सई थोडस इकडे घे बाळा, पडत असतं बाळा, इकडे माग घे, थोडं माग घे. हा मागं सरकून उभा राहा. चला सगळं आवार, कपडे काय वाळले नाही तसेच ठेवते आता, राहू दे, वाळलेच नाही तर. कसं वाटलं मुंबईला येऊन? कुठं फिरायलाच नाही गेलं?
<laughs>
<laughs> हा
परत आल्या.
परत आल्यावर ह्यांना सुट्टी नव्हती ना, नेमकं तुम्ही रविवारी आलात, सोमवारी आलात तुम्ही, आणि आता चाललात शुक्रवारी. हा शुक्रवारच आहे ना, हा शुक्रवार. आणि मग शनिवार रविवार नव्हता पण आपल्याला. त्यांना कपडे काढले तू घालायला, बॅगी बारीक बारीकच सगळ्या बॅगी झाल्यात. दिदे दिदे दिदी म्हणते ग, दिदी दिदी वय जा, हळूहळू जा, पडशील. दीदी आहे ना, दीदी दीदी म्हण, दिदे म्हणते, दीदी. पड़ ना लक्ष, गिर जाएगा. सुनो, क्या नाम है आपका? गिर जाएगा, ध्यान देना. हाँ हाँ, ती काय आता येतीलच ती. सयू झालं का बाळा? Are you ready? Powder वगैरे लाव ना थोडस. हा बाहर नहीं, हम पुणे जा रहे बाबू, और कहीं रुकेंगे नहीं, इसलिए तो नाइट ड्रेस दिया है, सीधा रात को जाके सो जाएंगे. हाँ हा, मला माहिती तुम्ही रस्त्यातच झोपत असता, इथं गेलं की लगेच. हा ठीक आहे ठीक आहे. अहो सेजू, खालचं बटन लावलं नाही ते लावा आणि पटकन गाडीत बस. हिला इथंच ठेवून जाऊयात, हिला इथंच ठेवूयात. Sir sir, तेरा भाई कहाँ है? भाई भाई तो गाड़ी चला रहा है, मुझे तो बिल्कुल आने नहीं है. तेरे भाई अगर गाड़ी चला रहा है तो तेरे भाई के साथ कहीं जाने का मन नहीं कर रहा मेरे को. ओ भाई साहब, श्री का भाई, ओ सही का भाई, देखो तो जर गाडी चालवणार असेल तर मी नाही बाबा येणार गाडी.
हा कर रहा हूँ, चल.
हा, करो करो. आला गाडी सही पप्पा शिट्ट बसवले तुम्ही, नवीच गाडी केली असं वाटायला लागले. मैं पहली बार जा रही हूँ गाड़ी में. नहीं.
ए, घे त्याला तिकडे.
गणपती बाप्पा मोरया.
इसमें लगा ये वाला गाना रे.
एक इकडं आणि एक एक तर गायबच, दिसतच नाही. आणि हे माझं चिंगलं. आणि बघा, पप्पाने आणलेला नाईट ड्रेस तर एवढा क्यूट दिसतोय. आम्ही तर डायरेक्ट नाईट ड्रेसच घालून चाललो ताई, डायरेक्ट जाऊन झोपायचो. अयो, एवढं नुसलं वय तू. हॅलो कर, हाय कर, हॅलो गाईज. देवांश माझ्या कसे म्हणतो, हॅलो गाईज, आप कैसे हो?
गाडीत बसलं की पावसाचं वातावरण समोरच दिसत आहे. मुंबईमध्ये थोडा जास्त पाऊस होता आणि पाहू शकता थोडासा झालेला आहे इथं पण पाऊस. तर चला, पुढं पण खूप वातावरण आहे पावसाचं, काय होते काय माहीत नाही. आणि थोडं थांबायचं पण आहे आपल्याला मध्ये त्या.
तर आई सोबत निघालो आणि झोपले होते.
कसं वाटतं निघालो आम्ही पुण्याला उद्याच्याला आहे हा व्हिडिओ थोडा गाडी चालू झाली स्कूलमधून गावाकडे गेल्यानंतर एक दिवसासाठीच गेलो पुण्याला.
त्यांना कारण
तर खूप जास्त लगेच थोड्या वेळात आईच्या मांडीवर जाऊन झोपल्या. तर पावशा इकडून एक आणि इकडून एक दोघी जणी, आजी म्हणल्या काय, दोघी आजीच्या मांडीवर दोघी पण झोपल्या. तर चला.
अर्धा तास
तर इथं पाऊस चालू झाला, थोडा थोडा टिपके चालू झाले होते. तर इथूनच सुरू झाले पावसाला. आता बघूया पुढं तर खूप जास्त वाटत आहे.
पाऊस असला म्हणजे नसला म्हणजे बरं होईल.
वाटतंय.
कितना अच्छा लग रहा है. वाव, किती मस्त वाटते ना. सुरू झाला पाऊस. नजारा है क्या नजारा. का त्रास देतोस मला तू? ओके ओके, माझी बिंदी नाही काढायची, टिकली काढते यार पोरग. हे असं त्रास देत ना, नको प्लीज प्लीज नको बाबा. एकच आहे, मी नाही आणले जास्त टिकल्या.
श्रीचं चाललं होतं, त्याचं एकच काम टिकली काढायचं. सारख्या सारख्या माझ्या टिकल्या काढून फेकून देतो. असं प्रवासात वगैरे चांगलं वाटत नाही जाताना ना.
बोल ना.
घरामध्ये ठीक आहे बिना टिकलीचं, पण इथं बाहेर त्याच्या आधी मीच टिकली काढून साईडला ठेवली, म्हणजे त्यांनी परत सारखं सारखं पाहिलंच नाही टिकलीकडे. आणि नंतर त्याचं लक्ष नसताना परत लावून घेतली. तर बघा कसा शांत बसला एकदम, कारण थोड्या वेळाने तो पण झोपणच.
आता गुंगणार आहे, ते झोपणार आहे माहिती का? <laughs> कसं बघते घाटात मग असं निंग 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 निंग, भुट्टा खाने का मनता दाते नहीं थे हमको. ओ कितना क्यूट, कितना क्यूट लग रहे हो क्या? अच्छा मम्मा बच्चा, दोनों तो एक साथ कितने कितने क्यूट लगते हो.
ऐसे काय म्हणते, हम जब गाड़ी में जा रहे तब ये हिल रहा था तब. पप्पा म्हणा थांबा थांबा पप्पा, ये चला. वाह, क्या नजारा है.
इकडं बघ, इकडं ढग.
वाह, मस्त मस्त. बघूयात आता आपण.
हवा पे चढ़े तो बादल ही पूरे ढक लेंगे हमें, है ना?
थांबायचं की इथं? इथूनच चांगला आहे.
रुको, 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 इधर ही रुको.
काय सारिका?
हा, चलो चलो.
किधर है? मेरा
ए, तुम्हाला घेऊन पण जाऊ शकतो बरं का माकड.
ब्रेड खा रहा था. श्री को बच्चा
हा, इथं ठीक आहे. पुढे बी आहे पण हे चांगलं आहे.
कसे उभा राहील. थंडी पण नाही वाजत जितकी तुला वाजते.
लग
श्री.
नका फक्त बिना कामाची गर्दी, व्हिडिओ काढत फिरू नका, काहीतरी करा.
लय भारी डायलॉग. आता डायलॉग असले व्हिडिओ काढणार काढायचं नाही. मागच्या वेळेस पण आलतो ना, असंच रेल्वे आली होती आणि एकदम इथं ढग आले होते असे मस्त. आई तो तिथून आली आणि इकडे चालली. मला पण नाही माहित कुठून आली, कुठं चालली. हा.
गावाकडची.
काय?
वरच्या तळ्यातल्या रानात फुल मका आली.
नानीला आणि तुम्ही इथं तुम्ही आणि मी आपल्या सही सही करते ना काम. मग मग ह्यांचा धंदा चौपट व्हायचा आपण आल्या.
तर आम्ही बुट्टा खाऊस तोपर्यंत तर माकडं आमच्या गाडीवर चांगली होती मस्ती. तर काचा जर खाली असते ना तर आतमध्ये गेले असते. काचावर घेतल्या त्या. चला, बुट्टा वगैरे खाऊन झाल्या, तिथं कॉफी पण घेतली आणि आता आपण निघालो परत. आपल्याला जायचं आहे पुण्याला, कारण अंधार व्हायच्या आधी आपल्याला इथं यायचं होतं. कारण अंधार झाल्यानंतर काही नाही. तर 7 वाजले होते तरी अंधार नव्हता. तर वातावरण खूप छान थंडगार वातावरण होतं. चला, बुट्टा वगैरे खाल्ला आईने, ह्यांनी, सगळ्यांनी. आणि तर आपले बंदर सगळे श्रीकडे बघत आणि श्री बंदरकडे बघत होता. ते चला, आता आपण जाऊयात पुढं. आणि समोर पाहू शकतो किती छान असा नजारा दिसतोय, एकदम छान. आता अंधार थोडा थोडा पडायला लागला होता, खूप मस्त वाटत होता. चला.
ते बंद दुकान थांबतो.
हा.
दुकानं बंद केले का ना इथले दुकान?
नाही असतील.
पावसाळ्यात आहे ना, इकडं तर लय थांबतो. पुलावर दोन्हीकडचा व्ह्यू भेटतो ना मग मसूर.
नको बाई, मला नाही आवडत तेच तेच खाऊन. बरं झालं आहे ना बाबू.
अरे बापरे, एवढं ट्रॅफिक! दोन ठिकाणी आम्हाला ट्रॅफिक लागलं, त्याच्यानंतर आणखी तिसऱ्या ठिकाणी. मला वाटत नाही की आपण नाही का लवकर पोहोचतो म्हणून, कारण खूप भूक लागली होती. आणि इथं पाहू शकता ट्रॅफिकचं काय नाव
नाही नाही ते तुम्ही
हमें भूख लगी है.
संपायचं घेत नव्हतं, कारण आता रक्षाबंधनमुळे खूप जास्त ट्रॅफिक चालू होतं सगळीकडेच.
हमें किसको भूख लगी है सेजू?
इथं पण खूप जास्त ट्रॅफिक होतं, पाहू शकताय.
चलो खाने पे.
चला आता आपल्याला जायचंय पुढं जेवायला वगैरे, असं जेवण वगैरे करूयात.
ये देख कैसे सो गया है पुटकुला.
आणि शी पण झोपलाय.
उठू दे आता रात्री, तो आता झोपल्यावर रात्री झोपणार पण नाही. चलो कुछ खाना खाते हैं. हमें भूख लगी है. हमें किसको भूख लगी है सेजू?
मेरे को.
चलो खाने पे. ये देख कैसे सो गया है पुटकुला.
नीचे जाएंगे तो उठ जाएगा.
उठू दे आता रात्री, तो आता झोपल्यावर रात्री झोपणार पण नाही. चलो कुछ खाना खाते हैं.
टीव्ही नको बघू. टीव्ही नको बघू.
तिथं गप्प बस, हलू नको जागचा. हा? तुला झोपायला सांगितलंय का? वर बघ, वर बघ, असं वर बघ, कसं आहे बघ, हुंदू नको, रडू नको. रडाय काय झाले? झोप.
रात्री 11:30 वाजले आम्हाला पुण्याला पोचता पोचता, पुण्याच्या घरी. आणि फायनली पोचलं तर सगळेजण जेवण वगैरे करून सगळे झाले होतं. आणि आम्ही पण येताना जेवण करून आलो होतो हॉटेलमध्येच. आणि श्रीजने स्वरा आणि सेजू डान्स करते, जे चाचू बघत होते कोण छान डान्स करते वगैरे. तर त्यांचा दोघींचा डान्स चालू होता आणि सगळे गप्पा मारत बसले होते. त्याच्यानंतर श्रीचा पण डान्स आहे, तर तो पण नक्की बघा कसा वाटला व्हिडिओ. आणि उद्याचा रक्षाबंधनाचा व्हिडिओ पाहायला पण विसरू नका. कसे वाटतात आमचे गावाकडचे म्हणजे पुण्याचे व्हिडिओ ते पण नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा. Dance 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 dance.
हे डान्स ओरिजिनल
आपल्याला एकच डान्स येतो, एक बोट वर आणि एक हात.
वरात डान्स.
भाऊजी भाऊजी
आता मला श्रीसारखा डान्स करावा लागेल.
बघा, ओ बघा कार्यक्रम.